शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, सोयाबीन दर झाले कमी, शेतकऱ्यांची चिंता वाढली. पुढली मोठी बातमी निघते, टोमॅटोचे भाव घसरले, शेतकऱ्यांना रडवले, किरकोळ बाजारात 15 ते 20 रुपये किलो. पुढली मोठी बातमी निघते, पांढरं सोनं घरातच, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा, शेतकऱ्यांची झाली आहे पुरती आर्थिक कोंडी. पुढली मोठी बातमी निघते, जळगावमधून पीक विमा योजनेत 33,000 अर्ज बोगस. पुढली मोठी बातमी निघते, घरातील एकाच व्यक्तीला मिळणार PM किसानचे पैसे, बाकीच्यांचा पत्ता होणार कट. पुढली मोठी बातमी निघते, शनिवार रविवार सुट्टी, आठवड्यात फक्त 5 दिवसा बँक उघडणार, बजेटमध्ये घोषणा होण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला बूस्ट मिळणार, आर्थिक तरतूद वाढण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, दूध उत्पादकांना दिलासा, अनुदान थेट खात्यात जमा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, संत्री उत्पादकांसाठी 165 कोटींचे अनुदान, राज्य शासनाची मंजुरी. पुढले मोठे बातमी निघते, 183 किमी वेगानं धडकणार चक्रीवादळ, रेड अलर्ट जारी, गेल्या 10 वर्षातील सर्वात मोठं संकट. पुढल्या मोठ्या बातमी निघते, STची दरवाढ ही गरीब जनतेची लूट, विजय वडेट्टीवारांची सरकारवर जोरदार टीका. पुढले मोठे बातमी निघते, प्रजासत्ताक दिनानिमित्त थेट उद्यापासून 2023च्या पीक विम्याची रक्कम थेट खात्यावर होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.